नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की अद्वैतला कलाने डिवोर्स दिल्यामुळे खूप त्रास होत असतो. आता सध्या त्याच्या मनामध्ये खूप त्रास होत असतो. त्याला सर्व काही घडलेले दोघांमधले सुरुवातीपासूनचे प्रसंग आठवत असतात. जेव्हा लग्न झाल्यानंतर गाठ सोडवण्यासाठी कला म्हणते, अरे शांततेने प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना नक्की सॉल्व्ह होतो. हे सर्व त्याला आठवत असतं. तो रडत असतो. त्याच्या डोळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं. आज तो पहिल्यांदा कलासाठी रडलेला असतो आणि स्तब्ध असा झालेला असतो. त्याने लग्नामध्ये सुद्धा इंटरेस्ट दाखवला नाही. तो डायरेक्ट निघून आपल्या रूममध्ये आलेला असतो. कला त्याला म्हणालेली असते, आपण दोघे एक टीम आहोत ना चांदेकर. आणि दोघांमध्ये घडलेल्या ज्या काही छान छान गोष्टी आहेत अद्वैत आणि चांदेकर या सर्व त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. त्याला समजतच नसतं नक्की हे मी काय करून बसलो, मी तिला थांबवायला हवं होतं का, याची देखील त्याला भान नसते. रूममध्ये आल्यानंतर त्याला पॅनिक अटॅक आलेला असतो. तो अक्षरशः रडत असतो, कारण त्याला अस्थमाचा त्रास ऑलरेडीपासून असतो आणि याची काळजी कलाने घेतलेली असते. त्याला नीट उभारताही राहत नसतं. टेबलजवळ जाऊन तो पेपर मात्र हातामध्ये असतात. तशा अवस्थेमध्ये तो स्वतःला सावरण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु तो तसाच खाली पडलेला असतो. त्याला इनहेलर हवा असतं, कारण या सिच्युएशनमध्ये पॅनिक अटॅकमध्ये आत्तापर्यंत कलाने त्याच्या इनहेलरची सगळीकडे घरामध्ये व्यवस्था केलेली असते. म्हणजे कोणत्याही क्षणी जर त्याला पॅनिक अटॅक आला तर ड्रॉवरमधून काढून पटकन इनहेलर घेतल्यानंतर त्याला आराम मिळायचा. हे देखील कला गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की आत्तापर्यंत कलाने खरंच आपली काळजी खूप छान पद्धतीने घेतली होती आणि तो ड्रॉवरमध्ये स्वतःचा इनहेलर शोधत राहतो. त्यालाही माहिती नसतं की नक्की इनहेलर कुठं आहे, कारण तो सतत रडत असतो. पॅनिक अटॅक आलेला असतो त्याला. तो लालबुंद झालेला असतो. चक्कर त्याला मोठ्या प्रमाणात येत असते आणि अशा सिच्युएशनमध्ये त्याला गरज असते ती इनहेलरची, परंतु इनहेलर त्याला मिळत नाही. त्याला फक्त कलाचे घडलेले सर्व प्रसंग डोळ्यासमोरून जात असतात. कला म्हणालेली असते, यापूर्वी देखील त्याला अटॅक आल्यानंतर कला म्हणालेली असते सोहमला, सोहम अरे तू नको जाऊ, मी घरामध्ये प्रत्येक ठिकाणी याच्यासाठी इनहेलरची व्यवस्था करून ठेवलेली आहे, त्यामुळे जिथे जिथे कुठे अटॅक येईल तिथे हा घेऊ शकतो. त्यानंतर त्याला आठवतं की जेव्हा पान खाण्यासाठी गेल्यानंतर दोघांनी केलेली धमाल मज्जा मस्ती आणि जेव्हा त्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो तेव्हा देखील तिने अद्वैतच्या अगदी पाय चोळून त्याची काळजी घेतलेली असते आणि त्याला या गंभीर अवस्थेतून बाहेर तिने काढलेले असते. म्हणजे खरंच कला हे एक आदर्श पत्नी म्हणायला हरकत नाही. सगळे काही सेवा अगदी तिने व्यवस्थित प्रकारे घरच्यांची आणि अद्वैतची देखील केलेली असते, तरी देखील या घरामध्ये ती फक्त अन्याय सहन करत असते. अद्वैतला हळूहळू डिवोर्स दिल्यामुळे जाणीव होत असते. तिने अक्षरशः समानतेचा देखील जो कॉलम असतो तो पूर्णपणे ब्लँक करून ते गेलेली असते. यानंतर कपाटामध्ये अद्वैत शोधत राहतो इनहेलर कुठे आहे, तर तो बॉक्स काढतो. त्या बॉक्समध्ये गोळ्या औषध आणि बाकीचे ड्रॉप्स असतात ते खाली पडतात आणि इनहेलर देखील त्याला मिळतं. इनहेलर त्याला मिळाल्यानंतर तो अगदी घाईघाईने इनहेलर घेत असतो, कारण त्याला अस्थमाचा त्रास असतो आणि यापूर्वी देखील त्याला पॅनिक अटॅक आलेला असतो. त्याप्रमाणे तेव्हा कलाने याला साथ दिलेली असते. हॉस्पिटलमध्ये नेऊन याला मृत्यूच्या दाढेतून बाहेर आणलेलं असतं, याची सेवा केलेली असते. हे सर्व प्रसंग त्याला आठवतात. तो इनहेलर घेतो, त्याला श्वास मोठा मोठा आणि तो इनहेलर घेतो, बाकीचं सामान खाली पडलेलं असतं आणि डायरेक्टली तो जमिनीवरती कोसळतो आणि मोठे मोठे डोळे करून अगदी लालबुंद झालेला असतो, रडत असतो. इनहेलर घेतल्यामुळे त्याला थोडाफार आराम वाटत असतो, परंतु त्याला फक्त कलाची आठवण येत असते आणि तो मोठमोठ्याने रडत असतो. त्याला त्याचंही भान नसतं आणि तो सपशेल जमिनीवरती कोसळलेल्या अवस्थेमध्ये डोळे झाकून असा पडलेला असतो. थोडाफार आराम त्याला मिळालेला असतो. इकडे घरच्यांना समजतं की अद्वैत लग्न कार्यामध्ये उपस्थित नाही आहे. तेव्हा आबा म्हणतात, अरे अद्वैत कुठे आहे, चांदेकर कुठे आहे? घरातले सर्वजण विचार करू लागतात, कारण लग्न कार्यामध्ये त्याचा कोणताच सहभाग नव्हता. त्यामुळे सर्वांना चिंता वाटते. सगळेजण अगदी अनामिकासहित सोहमसहित सगळेजण त्याच्या रूमच्या बाहेर येऊन त्याला हाका मारू लागतात. सरोजला तर खूप टेन्शन आलेलं असतं. सरोज म्हणते, अरे अद्वैत, अद्वैत दार उघड ना बाळा, अद्वैत दार उघड ना बाळा. त्याच्या काळजीपोटी ती देखील रडून रडून त्याला हाक मारत असते, परंतु त्याला शुद्ध नसते. यानंतर आबा म्हणतात, अरे तो दरवाजा तोडा कुणीतरी. सोहम आणि राहुल दोघं येऊन मोठ्या फोर्सने तो दरवाजा तोडतात आणि आबा देखील तिथे आतमध्ये आलेले असतात. आबा म्हणतात, तुझ्यामुळेच हे सगळं झालेलं आहे सरोज. तुमच्या सून आणि सासूंच्या राजकारणामध्ये तू अद्वैतचा बळी दिलेला आहे. तू हे करायला नको होतं. त्या मुलाची अवस्था बघ कशी झालेली आहे. तू त्याला कधी समजून घेतलंस का? असं तो म्हणत असतो. राहुल मात्र त्यांच्याकडे असा वेगळ्या नजरेने पाहत असतो की काय हे समजावत आहेत. त्यानंतर रोहिणी देखील बघत असते, परंतु रोहिणीला समजतं की अद्वैतला कलाची आठवण येते. रोहिणी म्हणते, अगं अगं सरोज वहिनी, अद्वैतला देखील कलाची सवय झाली आहे का? त्यामुळे त्याला पॅनिक अटॅक आला आहे का? बघ ना त्यांनी कशी अवस्था करून घेतली आहे, अगदी लहान मुलांसारखी. आतापर्यंत तर अद्वैतला मी अशा अवस्थेमध्ये कधीच पाहिलेलं नव्हतं, असं आश्चर्याने रोहिणी देखील सरोजला म्हणत असते. आणि अद्वैतने घरातील सगळेजण आल्यानंतर त्याला उठवून बसवलेलं असतं, पाणी वगैरे प्यायला दिलेलं असतं. कलासारखीच अवस्था याची देखील झालेली असते. तो शुद्धीवरती आल्यानंतर सर्वप्रथम खरे खरे असं खूप मोठमोठ्याने ओरडत असतो, परंतु कलाही त्याच्यासमोर त्याला दिसत नाही. सरोज आपल्या मुलाची ही अवस्था पाहून खूप रडत असते. आबा म्हणतात, अगं हे तुला पूर्वीच समजायला पाहिजे होतं. तुझा मुलगा आणि सून या दोघांच्या नात्यामध्ये तू नेहमी विघ्न आणत राहिली, नको ते उद्योग तू करत राहिली. सासू सुनांच्या राजकारणामध्ये तू आज ह्या अद्वैतचा बळी दिला आहे. सुखाने संसार दोघं चांगले करत होते, तू कशाला त्यांच्यामध्ये पडत होतीस? आणि जसं मी पाहतोय तसं ही सरोज नाही आहे.
ही सरोज वेगळीच होती आणि तू आत्ता वेगळंच रिॲक्ट करत आहे असं देखील आबा तिला म्हणत असतात. बिचारा अद्वैत आता थोडंफार सावरलेला असतो अस्थमाचा अटॅक आल्यामुळे आणि कलाच्या आठवणीने तो अगदी हैराण झालेला असतो. थोडाफार शुद्धीत आल्यामुळे तरी देखील त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. पाणावलेल्या डोळ्यांनी अंतःकरण देखील त्याचं रडत असतं आणि तो तसंच कलाकडे पाहण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु खरे रूममध्ये त्याला दिसत नाही. त्याला आता बेडवरती आणून ठेवलेलं असतं आणि बाकीचे सगळे तिथे उभे राहिलेले असतात आणि आबा सरोजला ओरडत असतात. सरोज म्हणते की अहो बाकीचे सगळे जावा, मी याची काळजी घेते. आणि राहुलला म्हणते की राहुल तू एक काम कर, डॉक्टरांना बोलवून घे. आबांनी कलाला अशी वागणूक दिल्यामुळे सरोजला झापलेलं असतं, कारण आबा हे असं व्यक्तिमत्व असतं खऱ्याच्या बाजूने बोलणारे आणि कोणावरती अन्याय होऊ देत नसतात आबा. त्यामुळे सरोजला म्हणतात हे राजकारण इथून पुढे करू नको, तू मुलाचा हकनाक बळी देशील, तू सुधार, अगं तू एक बिझनेसमॅन आहे, यापूर्वी मी कधी या मूडमध्ये मी तुला कधीही पाहिलं नव्हतं, हे काय करत आहेस तू, स्वतःला सांभाळ, आवर, यानंतर देखील जर नाही तू सावरलं तर खूप मोठा अनर्थ होईल असं देखील आबा तिला चांगल्या भाषेमध्ये समजावून सांगत असतात. यानंतर आपण पाहत आहोत की आबांचं बोलणं सरोज ऐकून घेते आणि म्हणते आबा बास करा आता, तुम्ही काही सांगू नका मला, कारण ती मुलगी किती चुकली आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही तिच्या चुका झाकून ठेवता आणि माझ्या चुका सगळ्यांसमोर सांगत आहात का? अद्वैतला त्याच्या बेडवरती बसवल्यानंतर देखील हे काय बोलता आहेत, कोण कोणाला काय समजवते याच्याकडे काही लक्ष नसतं. तो बिचारा प्रॉपर सिरियस मोडमध्ये बसलेला असतो आणि सरोज आबांना देखील उलट उत्तर देत असते. आबांनी समजवल्यानंतर देखील तिच्या मनावरती थोडाही परिणाम झालेला नसतो. अद्वैतला हेच आठवत असतं की कला म्हणालेली असते तुला हेच हवं होतं ना, घे डिवोर्स. आणि पुढे त्याला आठवतं की कला म्हणालेली असते मी कोणालाही लपून किंवा फसवून या घरामध्ये आलेले नाही आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने माझं चांदेकरसोबत लग्न झालेलं आहे आणि हे लग्न पण आम्ही दोघांनी एकमेकांनी लग्नाच्या आधी एकमेकांना.